वैद्यकीय शिक्षणाचं कुठलंही प्रमाणपत्र नसणाऱ्या बोगस डॉक्टरांकडून रुग्णांवर औषधोपचार केला जात असल्याचे प्रकार वाढले आहे. खामगावजवळच्या सजनपुरी इथं 2 बोगस डॉक्टरांना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यांच्याकडून औषधोपचाराचे साहित्य, रोख रक्कम आणि मोबाईल जप्त करण्यात आलं. तर दोघांविरोधात शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे.
खामगाव शहराजवळच्या सजनपुरी इथं 2 बोगस डॉक्टरांना रंगेहात अटक करण्यात आली. त्यांच्याकडून उपचाराचं साहित्य, रोख रक्कम आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सजनपुरी येथील गंगा ढाब्याजवळील एका घरामध्ये रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार केले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या आधारे पोलीस पथकानं तिथे धाड घातली. यावेळी हरियाणा निवासी वीरेंद्र सुरजित सिंग आणि buldhana रहिवासी सय्यद सिकंदर सय्यद अफसर या दोघांना रंगेहात अटक करण्यात आली. याबाबत शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत वानखेडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी वीरेंद्र सुरजित सिंग आणि सय्यद सिकंदर सय्यद अफसर यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.